तर आज मस्तपैकी पापडाचा खुळा बनवलेला आहे मी, तर खाऊन बघते. वाह, जबरदस्त असा झालेला आहे, मी सांगू नाही शकत एवढी मस्त अशी त्याची टेस्ट लागत आहे. तर नक्की ट्राय करा रेसिपीला, कमी साहित्यात आणि तोंडाला चव आणणारी रेसिपी आहे आणि झटपट बनते. तर एक वेळ बनवून बघा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आवडला नसेल तर सांगा, तो नक्की तुम्हाला आवडेल आणि मस्त अशी रेसिपी आहे. तर हे बघा, तर आता मी नमस्कार रेसिपीला सुरुवात करते. तर आता तेल टाकून घेते पहिले. कमीत कमी साहित्यात चविष्ट अशी रेसिपी होणार आहे आपली आजची. खेड्याकडची आहे आणि खेड्याकडची चव ही भन्नाट असते. जुनी आहे, आजी करून द्यायची मला अशी. मी जेव्हा शाळेमध्ये जायची तर टिफिनवर मला द्यायची ती. तर मला आठवण आली तर म्हटलं तुम्हाला पण एक वेळा दाखवून द्यावं. तुम्ही बिमार पडले, तुमच्या तोंडाला चव नसेल तर नक्की ट्राय करा. तुम्ही एक पोळी खात असाल तर 2 पोळ्या तर नक्की खाल बिमार असाल तर. हे बघा, असे पापडं बारीक करून घ्यायचे हाताने आपण. हे बघा, मी भाजलेले वगैरे नाही आहे, असे हाताने पहिले बारीक केले. असा खुडा बनवून बघा. तुम्ही भाजून खुडा बनवत असाल, मी पण बनवते, पण त्याच्यापेक्षा असा खुडा मस्त लागते. तर अर्धा चम्मच मी जिरं टाकलं इकडं, जिरं तडतडलंय. आता कांदा टाकून घेते. तर साधारणतः 2 कांदे कापून घेतले मी, लहान होते. आणि पहिले मी ताव्यावर पोळ्या टाकल्या, त्यामुळे माझा तावा असा थोडासा काळसर आलेला आहे. तो जलमरचा तावा असल्यामुळे असा झाला आहे, त्याचा कलर घासल्यावर मस्त होऊन जाते. तर 1 चमचा लाल तिखट घेतलं, अर्धा चमचा हळद आणि थोडंसं मीठ घ्यायचं, कारण पापडामध्ये आधीच मीठ असते. तर आता मी याच्यामध्ये टाकून देते. कमीत कमी साहित्यात चविष्ट असा पापडाचा खुडा बनणार आहे आपला. मी खाऊन बघितलं तर मला जुनी आठवण आली आणि खायला पण मस्त लागला. तर उन्हाळ्याच्या वेळेस दुपारची भूक लागते, भाजी काय करावं विचार असते, तर असा बनवून बघा, झटपट होतो आणि खायलासुद्धा भन्नाट लागते. तर आता आपला व्यवस्थित कांदा वगैरे मसाला व्यवस्थित झाला. तर त्याच्यामध्ये मी हे बारीक केलेले पापड त्याच्यामध्ये मी टाकून घेते. असं फिरवून घ्यायचं. 5 म्हणजे 5 मिनटं लागणार आपल्या रेसिपी व्हायलाही. असं फिरवत राहायचं म्हणजे पापड हे व्यवस्थित असे कुरकुरीत होऊन जातील मग.
तर माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल मित्रांनो तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा. मी तुम्हाला <laughs> कळकळीची विनंती करते, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी खूप मेहनत करत आहे, तर मेहनतीचं फळ तर भेटायलाच पाहिजे. तुम्हाला काहीतरी माझ्या चॅनलमध्ये काही त्रुटी वाटत असेल ते पण सांगा, मी सुधारेल. हे बघा, आपला पापडाचा खुडा तयार झालेला आहे. झटकन आता मी ताटामध्ये काढून घेते. इथं मला सांडस काही दिसली नाही. आता काढलाय आपला पापडाचा खुडा. हे बघा काय मस्त भन्नाट दिसत आहे ना, वा वा वा. आणि आपला चवीला सुद्धा चमचमीत आणि चटकेदार असा पापडाचा खुळा तयार झालेला आहे. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.